प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवला शहर पोलिसांच्या कामगिरीची. येवला शहर पोलिसांनी स्कॉटलँड यार्ड पोलिसांपेक्षाही जलद गतीनं तपास केला असून अवघ्या आठ तासांमध्ये चोरट्यांचा शोध लावला आहे. बुधवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी येवला शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार येवला शहरातील नगर मनमाड महामार्ग लगत दराडे पेट्रोलियमजवळ पत्रकार सुदर्शन खिल्लारे यांच्या मालकीचे एस एस मोबाईल शोरूम असून या ठिकाणी टी व्ही विक्री देखील केली जाते. दिनांक तेवीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास दोघा अज्ञात चोरट्यांनी शोरूम बाहेर डिस्प्लेसाठी ठेवलेले टी व्ही संच मॅनेजरची नजर चुकून उचलून नेला होता. दरम्यान दुसऱ्या दिवशी ऑडिटमध्ये हा सर्व प्रकार प्रकार उघडकीस आल्यानंतर सी सी टी व्हीमध्ये सदरचे चोरटे चोरी करताना निदर्शनास आले. ही बाब तात्काळ येवला शहर पोलिसांना कळवताच त्यांनी घटनास्थळी दाखल होऊन सी सी टी व्हीच्या आधारे तसेच तांत्रिक तपास करून अवघ्या आठ तासांच्या आत शहरातून पळून जाण्याच्या तयारीत असलेला मुख्य आरोपी श्याम कृष्णा विधाते व त्याचा साथीदार गणेश शिंदे या दोघांना अटक केली असून दरम्यान या दोघांनी चोरट्यांनी येवला शहर परिसरामध्ये आणखी काही चोऱ्या केल्या आहेत का याचा तपास येवला शहर पोलीस करत आहेत. येवला शहरात नव्याने नियुक्त झालेले पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई बाबा पवार, पोलीस शिपाई गणेश पवार तसेच दिलीप शिंदे यांनी ही कामगिरी केली आहे. त्यांच्या या कामगिरीचं आता कौतुक होत असून येवला शहरातील इतरही चोरट्यांचा तपास जलद गतीने व्हावा अशी अपेक्षा येवलेकर नागरिक व्यक्त करत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी रोजी सायंकाळी सा सात वाजणे सुमारास एक टी व्हीच्या दुकानातून टी व्ही चोरीला गेला. त्याबाबत आज फिर्याद दाखल झाल्याने आम्ही तात्काळ फुटेज चेक केले असता फुटेज मिळून आले. त्या फुटेज पाहून त्याचं अवलोकन करून एक विशेष पथक तयार केलं आणि बातमीदारांमार्फत शोध घेतला असता फुटेजमधील इसम श्यामकृष्ण विधाते राहणार गंगा दरवाजा तालुका येवला व वैभव उर्फ गणेश शिंदे राहणार नागडे रेल्वे स्टेशन येवला हे इसम मिळून आलेले आहेत आणि त्यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून गुन्ह्यातील मुद्देमाल तसेच इतर मोटारसायकलसुद्धा त्यांच्याकडून चोरीस गेलेले मिळण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आम्ही सविस्तर तपास करीत आहोत. या कामगिरीसाठी पी एस आय लोखंडे तसेच P N Dilip Shinde, P C Ganesh Pawar व पी सी बाबासाहेब पवार असे पथकाने चांगली कामगिरी केली. तर वरिष्ठ आणि तसेच नागरिकाकडून त्यांचे कौतुक होत आहे. धन्यवाद.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाचे साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.